लाडक्या बहिणींसाठी आत्ताची सर्वात मोठी खुशखबर आहे की काही गेल्या 3-4 दिवसांपासून जानेवारी महिन्याची DBTची प्रोसिजर चालू केलेली आहे आणि 2 कोटी 41 लाखपेक्षा अधिक महिलांना आजपर्यंत या योजनेचा लाभसुद्धा मिळाला आहे. हा यंदाच्या महिन्यामध्ये सुद्धा मिळाला आहे. त्याच्यामुळे ही योजना अधिकाधिक यशस्वीरित्या पार पाडणं हे काम सुरू आहे. ज्या महिला स्वतःहून व्हॉलेंटरी स्वतःहून पुढे येऊन या योजनेमध्ये आम्ही पात्र नाही आहोत, आमचं लग्न झालेलं आहे, आम्ही इतर राज्यांमध्ये वास्तव्य करण्यास गेलेलो आहोत, आमचं उत्पन्न वाढलेलं आहे, सरकारी नोकरी लागलेली आहे, आम्ही नवीन वाहन घेतलेलं आहे, या विविध कारणांमध्ये स्वतःहून विभागाकडे ज्या इच्छा प्रकट करतात की आम्ही या योजनेमध्ये पात्र नाही आहोत, त्या जे काही 4,500 रुपये असतील तर त्या संदर्भातलं त्या जे काही रिफंड घेण्याची प्रक्रिया जी आहे त्याला सुरुवात केलेली आहे. त्या जिल्हा ते अर्थनियोजन विभाग आहे यासोबत त्याच्यामध्ये समन्वय साधत आहेत. या व्यतिरिक्त कुठल्याही लाडक्या बहिणींचा लाभ परत घेण्याच्या दृष्टिकोनातून कुठलाही निर्णय, कुठलीही चर्चा, कुठल्याही अशा पद्धतीची काही कारवाई जी आहे ती झालेली नाही आणि त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वाची अशी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी न्यूज आहे. कारण कुठे ना कुठेतरी विरोधकांनाही सुरुवातीपासून ही योजना खटकत होती, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातूनही काही वेळेला विनाकारण एखादी वर्तमानपत्रामध्ये बातमी आली की त्याची शहानिशा न करता माध्यमांकडून ते प्रसारमाध्यमांकडून ही बातमी जी आहे ती पसरत होती. त्यामुळे सगळ्यांच्या माध्यमातून राज्याच्या जनतेला आणि लाडक्या बहिणींना आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे की योजना जी आहे ती यशस्वीरित्या पार पडत आहे, कुठेही पैसे जे आहे ते मागे घेतले जाणार नाही असा कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. त्या संदर्भात कुठलीही कारवाईसुद्धा करण्यात आलेली नाही आहे. कुठलीही संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची नमो शेतकरी योजना असेल, पीक विमा योजना असेल किंवा ladaki bahin yojana असेल, शासनाच्या कुठल्याही योजनेचं वर्षातून एकदा स्क्रुटिनी हे रुटीन पद्धतीने होत असतं. हे प्रचलित पद्धत आहे, ही कुठली नवीन पद्धत नाही आहे. या योजनेला म्हणजे ladaki bahin योजनेला आणखीन एकही वर्ष झालेलं नसल्यामुळे सगळ्यांना वाटतंय की काहीतरी नवीन प्रक्रिया आहे. आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन फक्त करत आहोत की त्यामध्ये सुद्धा कुठल्याही एकाही बहिणीचा लाभ कुठल्याही पद्धतीने अद्यापही परत घेतला गेलेला नाही आहे. त्या संदर्भातली कुठलीही साधी चर्चासुद्धा झालेली नाही आहे. आपण पाहिलेलं असेल स्वतः महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी अतिशय मोठी खुशखबर लाडक्या बहिणींना आज इथे दिलेली आहे. ती म्हणजे कुठलेही अर्ज जे आहेत रद्द केले जाणार नाही, त्यासोबतच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतले जाणार नाहीत अशी मोठी गुड न्यूज या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. संपूर्ण अफवा आहे तशी माहिती त्यांनी दिलेली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला लाईव्हमध्ये त्या बोललेल्या होत्या. आपण आता बघा, खुद्द महिला व बालविकास विभागाचे जे आयुक्त आहे त्यांनी देखील मोठी बातमी दिलेली आहे. ऑफिशियली माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि ती देखील बघा ladaki bahin योजनेबद्दल तुमचा जो 7वा हप्ता आहे, आतापर्यंत किती लाडक्या बहिणींना हे पैसे वाटप करण्यात आलेले आहे त्याची देखील माहिती त्यांनी ट्विटरवरती शेअर केलेली आहे. तुमचा 7वा हप्ता आतापर्यंत आला का नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जमा झालेले असतील तर धन्यवाद आले म्हणून नक्की पाठवा, नसतील आले तर नाही म्हणून पाठवा, जेणेकरून आम्हाला सुद्धा समजेल तुमचे पैसे आलेले नसतील, कधीपर्यंत जमा होऊ शकतात याची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. या ठिकाणी काल या ठिकाणी ट्विट करून सांगितलेलं होतं, 24 जानेवारीपर्यंत 1 कोटी 10 लाख लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये DBTद्वारे या ठिकाणी हा सन्मान निधी जमा करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी खाली एक बघितलं असेल तुम्ही की एक ट्विट करून या ठिकाणी माहिती दिलेली आहे, ती म्हणजे कालच ट्विट केलेलं आहे. त्याचं 25 जानेवारीच्या ठिकाणी माहिती त्यांनी दिलेली आहे की योजनेत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये महिन्याचा सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दिनांक 25 जानेवारी रोजी जवळपास 130 कोटी महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी जमा करण्यात आला असून आतापर्यंत 241 कोटी महिलांच्या खात्यावर जानेवारी महिन्याचा लाभ जमा झाला आहे. बघा डिसेंबरमध्ये एवढेच 2.40 लाखापर्यंत ते कोटींपर्यंत या ठिकाणी लाभ जमा झाला होता. म्हणजे कोणतीही अर्ज बाद करण्यात आलेले नाही आहेत, कोणालाही अपात्र या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. सर्वांचे पैसे या ठिकाणी जानेवारीचे देखील जमा होत आहे, तुमचेही जमा झालेले असतील. आतापर्यंत 2.41 कोटी महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झालेला आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना 26 जानेवारीपर्यंत रक्कम जमा करण्यात येणार आहे. बघा 26 जानेवारीला जर सुट्टी असेल तर मग ही रक्कम 27 जानेवारीला म्हणजे आजसुद्धा जमा होऊ शकते. आता बँकेमार्फत या गोष्टी ज्या आहेत त्या पाठवल्या जात आहेत आणि बऱ्याच जणींची ही रक्कम जी आहे ती आलेली आहे, पण काही जणींची जर रक्कम येणे बाकी असेल तर त्यांची रक्कम जी आहे ती आज म्हणजेच सोमवारच्या दिवशी 27 जानेवारीच्या दिवशी या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. सर्वांचेच पैसे या ठिकाणी जानेवारीचे देखील पैसे जमा होत आहे, तुमचेही जमा झाले असतील. आतापर्यंत 2.41 कोटी महिलांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्याचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांकडून असं सांगण्यात आलेलं आहे की हे पैसे जे आहेत ते जमा होत आहे. 26 जानेवारीला सुट्टी होती म्हणून 27 जानेवारीला सकाळपासून सुद्धा हे पैसे ज्या महिलांचे बाकी होते तर त्यांच्या त्या अकाउंटमध्ये DBT मार्फत येत आहेत. तर आता बऱ्याच जणी अशा आहेत की ज्यांना अजूनही पैसे जे आहेत किंवा एकही हप्ता जो आहे तो मिळालेला नाही. तर याचं एकमेव कारण हेच आहे की तुम्ही आजपर्यंत अजूनही तुमचं DBT link जे आहे तर ते झालेलं नसणार किंवा अकाउंटमध्ये काहीतरी इश्यू असणार आहेत आणि त्याच्याचमुळे हे प्रॉब्लेम जे आहेत ते येत आहे. त्याच्यासाठी तुम्ही सर्वात प्रथम बँकेमध्ये जाऊन इन्क्वायरी करा. आता बघा स्वतः महिला व बालविकास विभागाने ऑफिशियली माहिती शेअर केलेली आहे. महाराष्ट्र शासनाने हे न्यूज संकेतस्थळ आणि ऑफिशियली महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालन. तर या ठिकाणी ही न्यूज जी आहे ती आलेली आहे. तुम्ही ladaki bahin योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत शासनाकडून सक्ती नाही आहे, महिला व बाल विकास विभागाचं स्पष्टीकरण आहे. तर पाहू शकता, एक ऑफिशियल आणि ऑथेंटिक न्यूज आहे, त्यासाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा. बघा, ही माहिती जी आहे ती मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. टीम DGIPI या ठिकाणी न्यूज देण्यात आलेली आहे. गव्हर्नमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती मुख्यमंत्री माझी ladaki bahin योजनेमधील लाभार्थी महिलांकडून त्यांना दिलेल्या शासनाकडून सक्तीने परत घेण्यात येत आहे अथवा घेण्यात येणार असल्याचा प्रसिद्ध होणाऱ्या बातम्या वस्तुस्थिती धरत नाही, तसे स्पष्टीकरण महिला व बालविकास विभागाचे सचिव म्हणजेच आयुक्त किंवा सचिव जे आहेत अनुप कुमार यादव यांनी या ठिकाणी केलेलं आहे. बघा, स्वतः यांनी हे महिला व बालविकास विभागाचे सचिव आहेत, मेन सचिव आहेत, त्यांनीच या ठिकाणी माहिती दिली आहे की ज्या बातम्या या ठिकाणी दिल्या जात आहेत तर त्या अफवा आहेत. शासनाकडून सक्तीने म्हणजे या ठिकाणी बळजबरीने जो लाभ आहे तो घेण्यात येणार नाही आहे. या बातम्या जर येत असतील तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. वस्तुस्थिती बातम्या ज्या आहेत तर त्या वस्तुस्थितीमध्ये काय आहेत की बघा, महिलांकडून काही दिवस तरी हा लाभ जो आहे तो परत रिटर्न घेतला जाणार नाही किंवा अपात्रसुद्धा ठरवलं जाणार नाही. ज्या महिला स्व इच्छेने तिथे कळविण्यात येतात अशा महिलांना त्यांनी विनंती विचारात घेऊन लाभ देण्यात येत नाही. लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत कोणतीही सक्ती शासनाकडून करण्यात येत नाही, असे स्पष्टीकरण महिला व बाल विकास विभागाचे सचिव श्री यादव यांनी केलेले आहे. आणि या ठिकाणी ही न्यूज दिलेली आहे, ज्या महिला म्हणजे लाडक्या बहिणींना स्वतःहून लाभ घ्यायचा नाही अशा इथून पुढे त्यांना बंद करायचा आहे. अपात्र झालेल्या महिला आहेत तर अशा जरी अपात्र लाडक्या बहिणी आहेत, ठीक आहे, अपात्र लाडक्या बहिणी जरी असल्या तरी देखील त्यांच्या इच्छेविना कुणाचाही लाभ जो आहे तो परत घेतला जात नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. कुणाचाही लाभ परत घेतला जाणार नाही किंवा तशी सक्ती देखील या ठिकाणी असणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आता टेन्शन फ्री राहायचं आहे. कुठल्याही लाडक्या बहिणीच्या या ठिकाणी पैसे परत घेतले जाणार नाहीत या ठिकाणी असं म्हटलं आहे. बघा, त्यांनी महिला योजनेच्या शर्तीनुसार अपात्र ठरत असलेल्या आणि स्वइच्छेने लाभाची रक्कम नको असलेल्या महिला ज्या आहेत त्यांचा लाभ परत घेत आहे, परंतु पुढील काही कालावधीसाठी लाभ नको स्वइच्छेने हे कळवून देत आहेत. त्यांची विनंती जी आहे ती विचारात घेऊन तो लाभ जो आहे तो त्यांच्याकडून परत घेतला जात आहे. महिलांकडून रक्कम जी आहे ती परत घेतली जात आहे. तुम्हाला आतापर्यंत भेटलेले पैसे आहेत, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारे हे पैसे जे आहेत ते ऑफिशियली परत घेतलेले नाही. त्याच्यामुळे तुम्हाला आता टेन्शन घ्यायची गरज नाही आहे की आपले पैसे अकाउंटवरून काढून घेतले जातील का किंवा आपले हे पैसे जे आहेत ते कोणत्याही प्रकारे आपल्याकडून काढून घेतले जातील, तर अशी भीती बाळगण्याची अजिबात गरज नाही. फक्त तुम्ही तुमचं अकाउंट जे आहे ते सांभाळा, कारण भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये स्कॅम होत आहे. तर कुठेही पैशांची गुंतवणूक जी आहे विश्वास ठेवल्याशिवाय किंवा मग काही आपल्याला माहीत असल्याशिवाय कुठेही पैसे जे आहेत कुणालाही OTP जो आहे तो शेअर करायचा नाही. ही एक गोष्ट सर्व बहिणींनी लक्षात ठेवायची आहे. धन्यवाद.